नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात एक गाव आहे जिथे नागपंचमी म्हणजे फक्त सण नाही, ती आहे श्रद्धा, परंपरा आणि निसर्गाशी असलेलं जिव्हाळ्याचं नातं. हे गाव म्हणजेच शिराळा. नागपंचमी हा श्रावण महिन्यातील एक पवित्र सण. हिंदू धर्मात सर्पांची पूजा ही फार प्राचीन आहे. नागदेवतेला आपण विश्वाच्या रक्षणासाठी पूजतो. विशेषतः शेतकरी वर्गात नागाला भूमीचे रक्षक मानलं जातं. या दिवशी स्त्रिया नागदेवताला दूध, लाह्या अर्पण करतात, तर लोक घराच्या दारावर नागाचा आकार काढतात, संकटापासून घराचं रक्षण व्हावं म्हणून. मित्रांनो, सांगली जिल्ह्यातील शिराळा हे गाव संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात प्रसिद्ध आहे. का? कारण इथे साजरी केली जाते नागपंचमी 32 शिराळा. ही परंपरा तब्बल 500 वर्षापासून जुनी आहे. शिराळा गावात 32 विशिष्ट कुटुंबे आहेत, ज्यांना शिराळे म्हणतात. या घरामध्ये पिढ्यानपिढ्या नागपंचमीच्या दिवशी जिवंत नागदेवतेची पूजा केली जाते. हा कार्यक्रम फक्त पूजेपुरताच मर्यादित नाही, तो एक संपूर्ण सामाजिक, धार्मिक आणि पर्यावरणपूरक उत्सव बनतो. नागपंचमीच्या 8-10 दिवस आधी या घरातील युवक जंगलात जातात. तेथे ते सावधपणे, काळजीपूर्वक आणि अत्यंत सन्मानाने जिवंत नाग पकडतात, कोणतीही इजा न करता. हे नाग पितळी भांड्यात ठेवले जातात, त्यांची काळजी घेतली जाते, दूध दिलं जातं, सुरक्षित जागा ठेवली जाते. पंचमीच्या दिवशी या नागांची विधिवत पूजा होते. फुले, दूध, लाह्या, हळदी कुंकू वाहिलं जातं. या पूजेमध्ये संपूर्ण कुटुंब सहभागी होतं. विशेष म्हणजे ही पूजा केवळ श्रद्धा म्हणून नाही, तर निसर्ग आणि प्राणी संवर्धनाची शिकवण म्हणून केली जाते. या परंपरेचा एक अत्यंत महत्त्वाचा पैलू आहे पर्यावरणाशी असलेली नाळ. नाग हे शेतातले साप की जे उंदीर, कीटक खातात, त्यामुळे पिकांचं रक्षण करतात. शिराळा गावातील ही पूजा मानव आणि सर्प यांच्यातील सहअस्तित्वाचं प्रतीक आहे. पूजा झाल्यानंतर हे नाग पुन्हा जंगलात परत नेऊन सोडले जातात, जे आजच्या काळात एक प्रकारचा निसर्ग संरक्षणाचा उपक्रम आहे. या दिवसात शिराळा गावात हजारो भाविक आणि पर्यटक भेट देतात. ढोल, ताशा, भजन, मिरवणूक, देवांच्या गजरांनी संपूर्ण गाव भरून जातं. नागराज मंदिर हे उत्सवाचं प्रमुख केंद्र. स्थानिक ग्रामस्थ, गावकरी, महिला आणि लहान मुलं सुद्धा सहभाग घेतात आणि ही परंपरा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवतात. सरकारकडूनही यास अनुमती असते आणि नाग संरक्षणाचे सर्व नियम पाळले जातात. शिराळा नागपंचमी ही केवळ एक परंपरा नाही, ती एक शिकवण आहे. आपण निसर्गाशी जुळून जगायला शिकावं, सर्व जीवमात्रांमध्ये दैवत्व पाहावं आणि आपल्या संस्कृतीचा अभिमान बाळगावा. चला, ही अनोखी परंपरा आपण पण जपूया आणि पुढील पिढीपर्यंत पोहोचवूया. शिराळा नागांची भूमी, 32 शिराळा आपली गौरवशाली परंपरा.